बॅलन्सिंग खूप महत्वाचं आहे आयुष्यात आपल्या. आणि ही आपले चक्र जी काय आहेत, म्हणजे शरीराच्या आतली, शरीराच्या बाहेरची, जी आपल्याला कनेक्टेड आहेत कॉस्मिक थ्रू आणि आपल्या धरणी मातेच्या भूगर्भातनं कनेक्टेड, म्हणजे अर्थ चक्र म्हणा किंवा वर्ण असलेली सोल स्टार चक्र, तर हे जी चक्र आपल्याला कनेक्टेड आहेत ती सगळी आपल्याला बॅलन्समध्ये ठेवायची आहेत. आणि हे बॅलन्समध्ये आपण आता हे chakradhyan करून आपण बॅलन्स करू किंवा पेंडुलमचा कोर्स ज्यांनी केलाय त्यांनी ते हिलिंग आणि एनर्जाइज करून आपण बॅलन्स करू, पण ते बॅलन्स केलेलं जे चक्र आहे ते मेंटेन ठेवणं हे आपल्या हातात आहे. त्याला म्हणजे माझा मॅडमना प्रश्न होता ऍक्च्युली की मॅडम मी चेक करते, पण माझं एक चक्राचं आपल्या मॅडम शिकवलेलं शिवसर्वोदय शास्त्र भाग 2 मधला चार्ट आहे, त्याप्रमाणे ज्या दिवशी शिकवलं ना, म्हणजे मला माहित नाही ती क्युरिओसिटी म्हणा किंवा ती ऊर्जा करून घेते, त्यात माझं काही नाही आहे. मॅडम म्हणतात तसंच आहे की त्याच दिवशीपासून मी ना मॅडम शिकवत असतानाच अनालाइज चालू होतं आणि मी वहीत लिहिलेलं कडेला ते, आणि घरी येऊन पुन्हा मी रोज काहीतरी त्या आपल्या पेंडुलमचा कोर्स पण होता तर ते मी माझं अनालाइज करत होतो आणि त्याच्यात मला ते चक्रा तेव्हाच मॅडम शिकवत असता क्षणीच कळालं की कुठल्या चक्राची गडबड आहे ते. आणि मी ते मला वाटलं त्याप्रमाणे लिहून ठेवलं, ते चेक केलं चक्रांच्या आपल्या चार्टप्रमाणे मॅडमने सांगितलं आणि ते परफेक्ट आलं. त्याच्यानंतर पेंडुलमचा कोर्स केला, त्याच्यात पण बघितलं ते अजून परफेक्ट दाखवलं. मग तर कन्फर्म झालं, खात्री झाली की ह्या चक्राचं आपल्याला काम करायचं आहे आणि ह्याच्यावर आपल्याला काम करायचं. म्हणजे काय, आता हे हिलिंग करणं, एनर्जाइज करणं आणि मग बॅलन्स करणं ह्या गोष्टी सोप्या आहेत, ह्या तेवढ्यापुरत्या होणार आहेत. म्हणजे हे सगळे आपले टूल्स आहेत, पण आपल्याला जे खरं बॅलन्स करायचं म्हणजे जसं मॅडम सांगतात की पिरामिड असेल किंवा क्रिस्टल असतील किंवा अजून कुठल्याही गोष्टी असतील, ते हे टूल्स आहेत. हे आपल्याला एक्स्ट्राचे बेनिफिट देतील, पण कधी देतील जेव्हा आपल्या आतमध्ये ते बदलायची इच्छा, एक्सेप्टन्स, ताकद किंवा आपली स्वतःची ऊर्जा आपण तेवढी वाढवू त्या लेवलला, तेव्हा ते टूल्स आपल्याला मदत करणार आहेत. म्हणजे मदत तर ते करतातच त्यांच्या परीनं, पण त्याचा इफेक्ट आपल्याला दिसणार आहे तो आपण जेव्हा एक्सेप्टन्समध्ये असू किंवा आपण आतनं तयार असू बदलायला, तेव्हा ते टूल्स आपल्याला अजून जास्त मदत करतात. मग हे टूल्स तर आपल्याला मदत करतात, पण खरं जे बॅलन्स करणं आहे ते आपल्या आतमधनं, म्हणजे आपले गुण बदलून, म्हणजे सवयी, गुण म्हणजे काय आपल्याला माहिती आहे, लहानपणी आपण किंवा आता पण म्हटलं जातं आपण की तो म्हणजे मुलं घरी असली की किती गुणाचं आहे माहिती आहे म्हणतो ना आपण, तर ते गुण आहेत ना, ते गुण बदलून आपण ही चक्र बॅलन्स ठेवू शकतो. आणि हे बॅलन्स असलेले चक्रांना मेंटेन ठेवणं हे सगळ्यात महत्वाचं काम आहे. बाकी बॅलन्स करणं इझी आहे किंवा ओळखणं इझी आहे, त्याला हिलिंग आणि एनर्जाइज करणं इझी आहे आणि ते होतंही लगेच. ज्यांनी पेंडुलमचा कोर्स केला त्यांना माहिती आहे, इन्स्टंट म्हणजे ती प्रोसेस केल्या केल्याबरोबर होत आहे.
आणि हे अनुभव खूप जणांनी शेअर पण केलेत, अजूनही करतायत. तर हे इमिजिएट होतं आपलं बॅलन्स करणं किंवा आपल्याला जसं पाहिजे तसं, पण ते मेंटेन ठेवणं खूप अवघड आहे, जे की मी अजून शिकते. म्हणजे मी म्हटलं माझं जे चक्र आहे मला कळालं, मला त्याच्यावर काम करायचं आहे, त्या चक्राच्या बाबतीत मी रोज काहीतरी अनालाइज करते, त्यातनं मला कळतं की ते मेंटेन ठेवायला होत नाही. आणि ते त्याच्या मागचं जे काही आहे ना, म्हणतो ना आपण की आपण राहायचा प्रयत्न करतोय त्या व्हायब्रेशन फ्रिक्वेन्सीमध्ये, पण तरी ते जेव्हा मुळातच गुणातनच ते इम्बॅलन्स आहे तर त्याला बॅलन्स व्हायला वेळ लागणार आहे. त्यासाठी काय काय गोष्टी आपण करू शकतोय आपल्या परीनं, तर त्याचे जे काय म्हणू आपण इम्प्लिमेंटेशन करायचे पार्ट, रिसर्च करायचे पार्ट आहेत, ते सगळे करून घेऊन बघायला पाहिजे. आणि प्रत्येकाला सगळ्यांना सेमच गुण अप्लाय होईल. म्हणजे आता मी ठरवलं तर मूलाधार चक्राचा जे काही समजा इम्बॅलन्स असेल तर मला काय करायला पाहिजे, तिथं जी काही म्हणतो ना आपण की मूलाधार चक्र इम्बॅलन्स करण्यासाठीची जी काही इमोशन आहे त्याला मी बॅलन्स करायचं जरी म्हटलं तरी प्रत्येकाला ते इमोशन बॅलन्स करूनच ते बॅलन्स होईल असं नाही आहे. त्याला अजून पण काही ऍस्पेक्ट्स असतात, ते वेगळे वेगळे प्रत्येकाला वेगळे वेगळे लागू होणार आहेत. हे कधी कळणार आहे? जेव्हा आपण ते अप्लाय करू तेव्हा. मग बऱ्याच जणांचं असं होऊ शकतं की मी हे जे काही सांगितलं ह्याच्यात बॅलन्स करायला इमोशन असेल किंवा ज्या गोष्टी करून तरी माझं मेंटेन नाही राहत आहे, बॅलन्स होत आहे तेवढ्यापुरतं पण मेंटेन नाही राहत आहे. तर त्यासाठी आपल्याला हे चेक करून बघायला लागेल आपलं आपल्याला. मग हे आपण म्हणजे भलेही मॅडम बऱ्याचदा आपल्याला सांगतात की हे करून बघा ते करून बघा, पण ते केलं तर कळणार आहे ना. हा आपण नुसतं ऐकतो आणि आपल्याला जेवढं शक्य आहे तेवढंच करतो आणि एकदा करतो सोडून देतो, असं करून चालणार नाही. जर आपल्याला काम करायचं असेल आपल्यासाठी तर सगळ्या बाजूंनी आपल्याला त्याचा प्रयत्न करून बघायला पाहिजे. एकच केलं आणि सोडून दिलं असं न करता. तर हे मूलाधार चक्र म्हणजे आपलं फाउंडेशन आहे, बेस आहे, तो आपल्याला स्ट्रॉंग करायचा आहे. आणि हे चक्र जेवढं आपण जास्तीत जास्त मेंटेन ठेवू बॅलन्स करून, तसतसं वरचं बॅलन्स होत जाणार आहेत वरचे चक्र. त्यामुळे बेस आपल्याला स्ट्रॉंग करायचा. तर कालच्या दिवशी तर मॅडमनी खूप सुंदर, म्हणजे मी लाईव्ह नाही ऐकलं पण मी रेकॉर्डिंग ऐकलं त्या रिट्रीटमध्ये असताना, तर मी त्याचे पण अनुभव सांगेन तुम्हाला मॅडमशी चर्चा करून फक्त. आणि को इन्सिडन्स नसतो तरी पण मी म्हणते बऱ्याचदा, ते जे काही शिबिर होतं ते 3 महिन्यापूर्वी डिसाईड झालं, म्हणजे ऑक्टोबर 2024ला डिसाईड झालं होतं आणि त्याचं नाव पण डिसाईड झालं होतं. पण त्याच्यात काय एक्झॅक्टली असणार माहित नव्हतं आणि इतकं काय सिरियसनेस नव्हता की चला बाकीचे रिट्रीट असतात त्याप्रमाणे, म्हणजे ऑर्गनायझेशनमध्येच होतो तेव्हा आम्ही ते नाव आम्हालाच पहिलं माहित पाहिजे म्हणून विचारून घेतलं होतं, काय घेणार वगैरे सगळं विचारून झालं होतं. आणि ते पण चक्रावरच होतं, चक्रा सायन्स आणि हिलिंग असं नाव होतं त्याचं. आणि आत्ता जेव्हा मागं जाऊन बघते तेव्हा कळतंय की हे जे काही लिंकिंग आहे ना, काल पण मॅडमने सांगितलं की आपल्याकडं जे चाललेत ना प्रोग्राम ते एकदम परफेक्ट चाललेत. आणि मी पुन्हा पुन्हा सांगेन की आपल्या ग्रुपमध्ये खूप ऍडव्हान्स, म्हणजे बाकीच्या लोकांना नंतर कळतायत गोष्टी आणि आपल्या ग्रुपमध्ये त्या आधी येत आहेत, खूप ऍडव्हान्समध्ये येतात, खूप म्हणजे खूप ऍडव्हान्समध्ये येतात. आणि ह्याच्यात म्हणजे मॅडमची ऊर्जा तर डेफिनेटली खूप जास्ती आहे म्हणून त्या गोष्टी ऍडव्हान्स येतात आणि त्याबरोबर आपल्या ग्रुपची पण एनर्जी, आणि म्हणून मॅडम सारखं सारखं सांगतायत, म्हणजे त्यांना आपल्याला ऊर्जा म्हणजे जोक म्हणजे आपण म्हणतो की कसं काय असं लगेच थोडीच होते, जे अनुभवत आहे ना त्यांना कळतंय. म्हणजे मी पण आता हळूहळू अनुभवायला लागले ना की रिअलाइज होते की कसं काय मॅडम एवढा त्रास सहन करू शकतात. म्हणजे आपण पर्सनल मेसेज करणं, फोन करणं मॅडम सारखं सांगतायत, किंवा काउन्सिलिंग करणं, खरंच म्हणजे मी हात जोडत म्हणजे सिरियसली की ती काउन्सिलिंग करणं सोपी गोष्ट नाहीये. त्यात इतकी इतकी ऊर्जा डिस्टर्ब होते, इतकी ऊर्जा डिस्टर्ब होते आणि ती पुन्हा मेंटेन करण्यासाठी किंवा पुन्हा त्या ऊर्जेला येण्यासाठी मॅडमना इतका त्रास सहन करायला लागत असेल, ते मी आता एक्सपिरियन्स करते ना, रोज एक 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 गोष्टीतनं जाते तेव्हा ते कळतंय. मग आपण जेव्हा त्या लेवलला येतो ना, किंवा म्हणतो ना आपण जेव्हा अनुभवतो किंवा ज्याच्यावर तो प्रसंग येतो तेव्हा त्याला कळतं, भले बाकीचे कितीही सांगू देत, मग आपण ऐकतो आणि सोडून देतो की हा होत असेल म्हणतो, किंवा तेवढ्यापुरतं आपल्याला वाईट वाटतं वगैरे. पण हे ऊर्जेचे जे काही खेळ म्हणू ना ते खूप वेगळ्याच लेवलचे. त्यामुळं तुम्ही सगळ्यांनीच समजून घ्या की सगळ्यांनाच आपल्याला तेवढ्या लेवलला जायचंय किंवा वरती हायर ऊर्जेत राहायचंय, बरोबर? तर जेवढा आपण दुसऱ्यांची एनर्जी पण मेंटेन करण्यासाठी आपल्या मार्फत खास प्रयत्न करू, तेवढी आपण पण आपली एनर्जी मेंटेन करायला स्वतःला मदत करणार आहे. त्यामुळं मॅडमची ऊर्जा तर आपल्याला मिळतेच आहे, पण जे सांगतात ना इन्स्ट्रक्शन, डिसिप्लिन सगळ्यात महत्वाचं. म्हणजे आता त्या रिट्रीटला पण जाऊन आले ना, तिथे सगळ्या ऑल ओव्हर इंडियातनं लोक होते. तर तिथे डिसिप्लिन जो आहे ना, जोपर्यंत तुम्ही डिसिप्लिन फॉलो करत नाही ना, काहीच होणार नाही आयुष्यात. डिसिप्लिन खूप महत्वाचं आहे. म्हणून ज्या काही सूचना सांगितल्या जातात, जे काही गायडन्स येतोय मॅडमकडनं, ते काय मॅडमना हौस नाही आहे एवढं स्ट्रिक्ट राहायची, त्याचा त्रास त्यांना होतोय म्हणून ते एवढं स्ट्रिक्ट राहायला लागले. आणि स्ट्रिक्ट राहिल्याशिवाय आपण सुधारत नाही. जितकं आपण म्हणजे गोड बोलून करतो ना, त्याच्यापेक्षा 10 पटीनं जेव्हा आपण स्ट्रिक्ट कोणीतरी समोरचा झाला की मग भीतीनं का होईना करतो, पण ते भीतीनं आता मूलाधार चक्रच करतोय आपण, बरोबर? भीती आपल्याला काढायची, त्यातला गाभा आहे तो समजून घ्यायचा आहे की का आहे हे सगळं. म्हणजे एखादी व्यक्ती किंवा एखादा सोल बाकीच्या सोलना सोबत घेऊन चाललाय, ते सोपं नाही आहे. आणि ते पण त्यांच्या त्या ऊर्जेच्या पेक्षा कमी ऊर्जेची लोक आहेत म्हणा, किंवा त्यांना समजून सांगून काउन्सिलिंग करून मग सोबत घेऊन झाला, त्यासाठी त्यांची ऊर्जा आपल्या लेवलला यायला लागते, त्याचा त्रास त्यांना होतो. जे हायर ऊर्जेतले लोक असतात ना, जेव्हा ग्रुपमध्ये येतात किंवा असं काउन्सिलिंगच्या लेवलला येतात, तेव्हा त्यांची ऊर्जा त्यांना खालच्या लेवलपर्यंत येऊन मॅच करायला लागते, त्यांचं अंडरस्टँडिंग करायला लागतं. आणि तो जो ऊर्जा कमी जास्त व्हायचा जो काही खेळ आहे ना, तो खूप खूपच त्रासदायक आहे.
तर ते समजून घ्या तुम्ही आणि प्लीज म्हणजे खरंच तुम्ही त्यांच्या भावना पण समजा, त्यांचा त्रास पण समजा. म्हणजे हे मॅडम शिबिर किंवा कोर्स जे काही लॉन्च करतात आणि त्याच्या मागचं जे काही त्यांच्या त्या तर एकटाच करतात, बाकी त्यांना तसा सपोर्ट नाही आहे कुठलाही. सगळं अपलोड करणं वगैरे ह्याच्यात खूप वेळ जातो, त्याच्यात पण एनर्जी घालवायला लागते. तर ते तुम्ही प्लीज म्हणजे सगळ्या इन्स्ट्रक्शन मॅडमच्या फॉलो करा, आपल्यालाच फायदा होणार आहे. जितकी आपण त्यांची एनर्जी वाचवू ना, त्या तेवढ्या वाचलेल्या एनर्जीचा त्या आपल्यालाच फायदा मिळणार आहे. त्यांची एनर्जी जेवढी मेंटेन ठेवू आपण त्रास न देता, तर तेवढं सगळ्यांनी लक्षात ठेवा, कारण आपण फाउंडेशन स्ट्रॉंग करतोय. तर मला वाटतंय तुम्हाला सगळ्यांना ऊर्जेचं जे सांगायचा प्रयत्न केलाय मी, अजून तुम्ही जेव्हा त्या लेवलला जाल तेव्हा तर नक्कीच कळेल तुम्हाला, पण त्याच्या आधी आपण सुधारलो तर आपल्याला त्याचा फायदा होणार आहे. तर हे muladharchakra, लाल रंग सांगितलाय वापरायला, लाल रंगाच्या फळभाज्या सांगितल्यात. आणि काल खूप सुंदर मॅडमकडनं गायडन्स मिळालाय की आपलं मूलाधार, पृथ्वीचं मूलाधार, ब्रह्मांडाचं मूलाधार, हे सगळं अलाइन करून घ्यायचंय आपल्याला, बॅलन्स करून घ्यायचंय आपल्या मूलाधाराबरोबर. आणि जसं श्वास, आपला श्वास आणि ब्रह्मांडाचा श्वास जेव्हा एक होतो तेव्हा आपोआप गोष्टी व्हायला लागतात, म्हणजे ते मिरॅकल्स जे आहेत ना ते अनुभवायला मिळतात. तसंच आपले चक्र आणि पृथ्वीचे आणि ब्रह्मांडाचे चक्र जेव्हा अलाइन होतात आणि एकत्रित येऊन बॅलेन्स होतात ना, त्याचे जे काही अप्रतिम अनुभव आहेत ते आपल्याला मिळायला लागतात. तर त्यासाठी आपल्याला हे chakra balancing असणं खूप खूप महत्वाचं आहे. आपल्याला असेन्शनच्या लेवलला, पृथ्वी ऑलरेडी असेन्शनमध्ये गेली आहे, असेंड झालेली आहे, फक्त त्याचा अनुभव कोणाला मिळणार आहे जेव्हा आपण म्हणजे जे लोक त्या पृथ्वीच्या चक्रांना आपले चक्र अलाइन करून घेणार आहेत तेव्हा त्या असेन्शनचा अनुभव यायला सुरुवात होणार आहे. आणि असेन्शनचं 5D आणि जे काही हायर डायमेन्शन्स आहेत त्याच्या आता कन्सेप्ट बरेच जण सांगतात की कसं असणार आहे, काय असणार आहे, पण जेव्हा तुम्ही स्वतः अनुभवाल प्रत्येकाला त्याचा वेगळ्या वेगळ्या पद्धतीने अनुभव येणार आहे. मग पैशांच्या बाबतीत असेल तर muladharchakra चालले, पैशाशी खूप जास्ती त्याचं कनेक्शन आहे आणि ऑलमोस्ट 95% लोकांना पैशाचे प्रॉब्लेम असतात. त्यात ते तुम्ही एक्सेसिव्ह म्हणा किंवा कमी म्हणा, ज्यांना जास्ती असतात त्यांनाही कळत नाही ते कसे मॅनेज करायचे आणि त्या पैशांमुळे त्यांना त्रास होतो. आणि ज्यांच्याकडे कमी असतात त्यांनाही कळत नाही की मी ते म्हणजे माझ्याकडं का राहत नाही आहेत पैसे किंवा का येत नाहीत, माझ्याकडे एवढ्या ॲबिलिटीज आहेत, एवढे स्किल्स आहेत, एवढं एज्युकेशन आहे, एवढ्या गोष्टी, एवढी सेवा मी करते, तरी माझ्याकडे का येत नाहीत. बऱ्याच जणांना असणार हा प्रश्न. तर त्याच्यामध्ये पण पुन्हा म्हणजे आत्ताच जस्ट त्या रिट्रीटमधनं पण खूप साऱ्या नवीन गोष्टी कळाल्या, तर तेही सांगेन की एकच गोष्ट नाही तर बॅलन्स कधी होतो, जेव्हा दोन गोष्टी असते तेव्हा एकत्रितरित्या बॅलन्स होतात तेव्हा त्याला बॅलन्स म्हणतो. एकच गोष्ट असते ती बॅलन्स तर पण त्याला आपण कम्पेअर नाही करू शकत, तर ते सायमल्टेनियसली बॅलन्स होणं जी गोष्ट असते ना तेव्हाच ते आपल्याला खूप जास्ती फायदा देतं. जसं कालचा गायडन्स होता की आपले चक्र ब्रह्मांडाला पृथ्वीच्या चक्रांना अलाइन आणि बॅलेन्स व्हायला लागतील. त्या तिन्ही गोष्टींना बॅलेन्स झाल्यानंतरचा जो फायदा आहे ना तो अजून अप्रतिम आहे. म्हणजे हे भौतिक गोष्टीतले पैसे आणि ह्या सगळ्या गोष्टी तर खूपच नगण्य झाल्या त्याच्यासमोर किंवा खूप कमी लेवलच्या झाल्या, त्या तर होतीलच. प्लस हायर लेवलच्या ज्या गोष्टी आहेत ज्या मूलाधाराला कनेक्टेड आहेत किंवा मूलाधाराशी रिलेटेड आहेत. आणि मूलाधार जरी आपण म्हणत असू भौतिक, तरी त्याचं कुठे ना कुठे आपल्या स्पिरिच्युअल आध्यात्मिक जर्नीमध्ये खूप मोलाचं स्थान आहे आणि इम्पॉर्टन्स आहे, त्यामुळं खूप गरजेचं आहे. आणि सगळ्यात जास्त महत्वाचं मूलाधारच आहे. वरचे चक्र खूप इझी आहेत आणि ते करायला वेगळं असं काहीच करायला लागत नाही, जे की मूलाधार करायला खूप जास्त आपल्याकडं गुण बदलायची गरज असते, जे आपल्या हातात आहे म्हणजे आपल्यालाच करायला लागतं. समोरून कितीही कोणी सांगितलं तरी होत नाही, जेव्हा आपण करू तेव्हाच होणार आहे. तर असं हे चक्र, muladharchakra आपल्याला करायचं आहे. आजचा दुसरा दिवस आहे, तर सगळ्यांनी वोटेक्स वॉटर करून घेतलेलंच असेल, नसेल तर तुम्ही लक्षात ठेवा आणि रोज वोटेक्स वॉटर करून त्याला अफर्मेशन देऊन पाणी पिऊन घ्यायचंय. रोज ध्यानाच्या आधी मॅडमनी सांगितलेल्या ग्रुपमध्ये सगळ्या गोष्टी म्हणजे खूप बारीक बारीक विचार करून मॅडमनी टाकलेल्या आहेत की काय काय करायला पाहिजे त्याचे रिझल्ट बघण्यासाठी. पेंडुलमनी किंवा ज्यांनी नसेल केला त्यांनी ऑनलाईन कोर्स करून घ्या म्हणून सांगितले. ऊर्जा आपल्या मूलाधार चक्राची किती आहे ते लिहून ठेवा.
एक मिनिट मॅडम, ऑनलाईन कोर्सबद्दल मी बोलते आता, तुम्ही सांगताय. या ऑनलाईन कोर्सबद्दल सुद्धा 5-6 व्यक्तींनी एवढा त्रास दिलाय. पेंडुलम कोर्स करतानाच सगळी उद्दिष्ट सांगितली होती. शिवसर्वोदय शास्त्र चक्रा भाग 2 असणार आहे, हे सगळं मी सांगते का शिकायची गरज आहे, आपल्याला कुठल्या लेव्हलला जायचं, हे सगळं व्यवस्थित सांगून त्यावेळेला पेंडुलम कोर्स करायचा नाही केला तर अमृता मॅडम एवढ्या डिस्टर्ब झाल्या, त्या म्हणाल्या मला कोर्सच परत घ्यायचा नाही. एवढ्या डिस्टर्ब आपल्या लोकांनी केले, साध्या साध्या शंका विचारून, क्लासही चालू असताना परत तेच तेच विचारून. म्हणजे डिसिप्लिन जे मॅडम आज बोलतायत ना ते कुठं नाही आहे आपल्यामध्ये. जरी मी स्ट्रिक्ट असले तरी सुद्धा लाडवून पण खूप ठेवलेलं आहे तुम्हाला. तर या पेंडुलम कोर्सला तेव्हा जॉईन व्हायचं नाही, आता विचारायचं, वेबसाईटवर आहे हे सांगितलं तरी 5-6 व्यक्ती सतत विचारतायत. मग ह्याला काही अर्थ आहे का? तुम्हाला सगळं माहिती आहे, वेबसाईटवर आहे, त्याच्यातूनच तुम्हाला हे सगळं आधी शिकवलेलं जाणार होतं, ते सगळं सांगून सुद्धा परत परत तेच प्रश्न विचारायचे. आता इथे मॅडम जे म्हटले मूलाधार हे महत्वाचं आहे. 80% मूलाधार आणि हृदय चक्राच प्ले करतात आपल्या आयुष्यात. लक्षात घ्या, 80% चक्रांमधला सगळा रोल मूलाधार हृदय चक्रा करतो. तरी पण पेंडुलम कोर्स ऑनलाईन आहे, तो करायचा नाही, इथे प्रश्न विचारायचे, परत शेवटी उशिरा जागं व्हायचं. आता साधं या चक्रध्यानाला जॉईन करण्याची गोष्ट आहे.
जॉईनिंगची रिक्वेस्ट आल्यावर मी यावेळेला कोणालाही सरळ जॉईन करून घेतलेलं नाही. आधी विचारलं पहाटे उठणार का, आणि नाही उठायला जमलं 2-3 दिवस तर तुम्ही ग्रुप सोडणार का, आणि हे जर जमणार असेल तुम्हाला, परत तुम्हाला जेव्हा जमू शकतं तेव्हा तुम्ही ग्रुप जॉईन करू शकता. हे जमणार असेल तर मी जॉईन करून घेते. 4-5 व्यक्तींनी अजूनही त्याला हो उत्तर दिलेलं नाही, दुसरंच काहीतरी चाललंय. मग YouTubeवर असेल का, मग असं असेल का? आणि एकीने तर नंबर दिला. मी म्हटलं नंबर द्या तुम्ही vihangam चा, सगळं तिला मेसेज टाकून झाला होता 3 महिन्यापूर्वी, त्यापुढं ती गेलीच नाही. यावेळेला पण मेसेज टाकला, हे सगळं फॉर्म भरा, हे भरा. आता तिने आज सकाळी बघितलंय, स्वतःचा मोबाईल नंबर दिला. आपण वाचतो का मेसेज, आपण काय करतो? हे सगळं मूलाधाराशी रिलेटेड नाही आहे का? आकलनच नाही आपल्याला, आपल्याला मेसेजेसच नीट वाचायचे नाहीत. आणि कोर्स करायला घेतलं नाही की करायला घ्या म्हणून हुज्जत घालणारे आहेत. शिबिराचं ते शिबिराच्या याला सुद्धा 5-6 जणांना मी नाही म्हटलेले, तिथे पण हुज्जत. कोर्सला नाही सिलेक्ट केलं तिथेही हुज्जत. या सगळ्या गोष्टी आपण सोडून दिल्या पाहिजेत असं मला वाटतं, की आपण समजून घेतल्या पाहिजेत. आपली समजून घेण्याची पात्रता आपण आधी वाढवली पाहिजे, तर ते मुलाधार स्ट्रॉंग होणार आहे. म्हणजे मॅडम जे गुण गुण बोलतायत ना, ते मी एक्सप्लेन करतेय की हे जर गुण आपण आपले बदलले ना, तर नक्कीच ते चक्रा सुद्धा ऍक्टिव्हेट व्हायला लागतं, बॅलन्स व्हायला लागतं. आणि हेच रिव्हर्स इंजिनिअरिंग मी तुम्हाला सारखी सांगत असते की चक्रा काय आणि काही काय सगळं ध्यानातून मिळेल असं काही नाही. कितीही तुम्ही साधना 24 तास करत बसा, आपल्याला जे काही हवे, आपल्याला मटेरियलिस्टिक हवे, सांसारिक हवे, आध्यात्मिक हवे, आणि हे सगळं जर मिळवायचं असेल तर रिव्हर्स इंजिनिअरिंग हे फार सोपी पद्धत आहे ध्यानापेक्षाही. तर हे गुण आपण बदलायला सुरुवात केली ना, की आपोआप ते चक्रा सुद्धा बॅलन्स व्हायला लागतात. प्रत्येक चक्राचे गुण बघा, प्रत्येक चक्राचे दोषही बघा. ह्याच्यावर जर जास्त फोकस ठेवला, आता ते मी घेणार आहे ॲडव्हान्स आता ऑनलाईन कोर्स एप्रिलमध्ये जो मी प्लॅन केलाय चक्राचा, त्यात या गोष्टी आपण डिस्कस करणार आहोत डिटेलमध्ये. तर ठीक आहे मॅडम, चला आता ध्यान शेअर करूयात.
सगळ्यांना धन्यवाद. चक्रांचं तुम्ही करून घेतलंच असेल, किती पर्सेंट तुमचं काय इम्बॅलन्स जे चार्ट करायला सांगितलं मॅडमने ते. तर आपण ध्यानाला सुरुवात करूयात. सगळे
आज एक महत्वाचा प्रश्न आहे. काल जी सुरुवातीची स्थिती होती चक्राची ध्यानाच्या आधीची, ती आत्ता चेक करायची आहे ध्यान सुरू होण्यापूर्वी सगळ्यांनी, आणि सगळ्यांनी पेंडुलम कोर्स केलेल्या सगळ्यांनी टाकायचं आहे. तुम्हाला ॲडव्हान्स पेंडुलम डाउसिंग कोर्सला यायचं असेल, ॲडव्हान्स हिलिंगला यायचं असेल, तर हे सगळं ग्रुपवर असाइनमेंट केल्या पाहिजेत. एक 5 मिनिटं सुद्धा लागणार नाही आता मूलाधार चक्राचा बॅलन्स बघायला. तो बघायचा आहे, ग्रुपवर टाकायचा आहे, ध्यान झाल्यावरही परत टाकायचं आहे. आणि कालचे दोन्हीतला फरक आणि आजचा दोन्हीतला फरक बघायचा आहे. भरपूर पाणी प्यायचंय. आज युरिनला कसं पास होतंय, क्वांटिटी, क्वालिटी सगळं बघायचंय, रंग ह्यावर ऑब्झर्वेशन करून ग्रुपवर पोस्ट करायचं आहे. आज अजिबात पदार्थ पोस्ट करायचे नाही आहेत. आज हे युरिनचं निरीक्षण करा, कारण क्लिन्झिंग हे जबरदस्त होत आहे. ते ऑब्झर्व करा, ॲब्सॉर्ब करा. पाणी जास्त पिलं तर तुम्हाला हे फरक दिसतील. तर स्वतःकडे लक्ष ठेवा आणि हे आता बॅलन्स बघून घ्या सगळ्यांनी, मग ध्यानाला सुरुवात करा. मॅडम करा शेअर.
आवाज येतोय का सांगा हा फक्त.
बरीचशी चक्र असतात.
हो, येतंय.
आपल्या शरीरामध्ये बरीचशी चक्र असतात. आज आपण करणार आहोत मूलाधार chakra dhyan. 114 चक्र ही प्रामुख्याने महत्वाची मानली जातात, पण त्यापैकी सर्वात अतिमहत्वाची 7 चक्र असतात. पण मूलाधार चक्र हे सर्वात महत्वाचं, कारण ते शरीराच्या पाठीच्या अगदी शेवटच्या टोकाला असतं. आणि हे चक्र जर बॅलन्स असेल तर वरील 6 चक्र बॅलन्स व्हायला खूप मदत होते. पण या चक्राला बॅलन्स करण्यासाठी खूप अवधी द्यावा लागतो. म्हणूनच आपण सर्वात प्रथम मूलाधार चक्र घेतलं आहे आणि त्यावर ध्यान केलं की आपल्याला हे चक्र बॅलन्स होण्यास मदत होणार आहे. आणि मग हळूहळू आपण वरील चक्रांकडे जाणार आहोत. तर ही चक्र म्हणजे काय? तर आपल्या शरीरात 72,000 नाड्या असतात आणि या नाड्या आणि जी ऊर्जा सेंटर्स असतात यांचा एक संयोग बिंदू असतो, केंद्रबिंदू असतो. या केंद्रबिंदूला आपण चक्र असं म्हणतो. ही काही गोल नसतात, ही असतात त्रिकोणी. पण ज्या वेळेला ऊर्जा प्रसारित होते, प्रसरण पावते, चहूकडे पसरते, त्यावेळेला ती ऊर्जा वर्तुळाकारच पसरते. त्यामुळे आपण यांना चक्रा म्हणतो. चला तर करूयात आज मूलाधार chakra dhyan. हळूहळू chakradhyan करत करत आपल्या शरीरातील चक्रा, ऑरा सर्व काही बॅलन्स करायचं आहे आपल्याला. मूलाधार चक्र हे आपल्या स्पाईनच्या शेवटच्या टोकापाशी असते. साधारण शरीर.